नांदगाव तालुक्यात अतिवृष्टीच्या झळा सोसलेल्या शेतकऱ्यांवर आणखी एक संकट ओढावले आहे. तालुक्यात लंपी आजाराचा प्रादुर्भाव वाढत असून येथील शेतकरी मारुती जगधने यांच्या गायीला लंपी स्किन आजार झाला असून येथील डॉक्टरांनी वेळेवर उपचार केल्याने गाय वाचवली आहे. नांदगाव पशुवैद्यकीय कार्यक्षेत्रात एकूण चाळीस जनावरांना या आजाराची लागण झाली असून चौतीस जनावरे बरे झाली तर सहा गायींवर उपचार सुरू आहे. तालुक्यात आतापर्यंत शहाण्णव हजार गुरांचे लसीकरण झाले असले तरी काही गावे लसीकरणापासून वंचित राहिली असल्याची नाराजी शेतकऱ्यांतून व्यक्त होत आहे. गाय, वळू व बैल या गोवंशीय जनावरांना प्रामुख्याने लस देण्यात आली आहे. अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान सोसलेल्या शेतकऱ्यांचा शेतीसोबतचा दूध उत्पादनाचा जोडधंदाही धोक्यात आला आहे. लंपीमुळे मृत्यू झालेल्या जनावरांना मदत मिळायची, मात्र आता ती मदत बंद झाल्याने शेतकऱ्यांचे हाल आणखी वाढले आहेत. नांदगाव तालुक्यात लंपीचा प्रादुर्भाव असला तरी तो आटोक्यात आहे. जनावरांच्या गोठ्यांची व परिसराची स्वच्छता हा ऐंशी टक्के उपाय आहे. औषधोपचार वीस टक्के प्रभावी ठरतात. शेतकऱ्यांनी जनावरांना लसीकरण करून घ्यावे, गरज भासल्यास जवळच्या पशुवैद्यकीय दवाखान्याशी संपर्क साधावा, असे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर रोहित कुरे यांनी सांगितले.
मारुती जगधने, श्रीरामनगर, तालुका नांदगाव. आमच्याकडे गेल्या पंधरा दिवसापासून जनावरांना लंपीची साथ चालू आहे आणि त्या साथीमध्ये जनावरांना एक रुपयाच्या ठोकळ्यासारखा गोल असा जखम तयार होते आणि त्या जखमेला जर वेळेत उपचार झाले नाही तर मग जनावरांना कीड पड किडे पडतात, मोठी जखम होते आणि त्याच्यामध्ये यदा कदाचित जना जनावर दगावले पण जातात, अशी परिस्थिती निर्माण होते. आता आमच्याकडं येथील कुरे डॉक्टर आणि त्यांची टीम येऊन गेली, वेळोवेळी ते लक्ष घालतात आणि उपचार पण करतात जनावरांवरती. त्याच्यामुळे जनावरं वाचलीत. काही लोकांची जनावरं वेळेत उपचार न झाल्यामुळे ती दगावली गेली.
नमस्कार, मी डॉक्टर रोहित सतीश कुरे, पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखाना नांदगाव. आज पशूंमध्ये आपल्याला एक लंपी चर्म रोग या नावाचा एक विषाणूजन्य आजार आढळत आहे. स्टॉप, एक मिनिट. लंपी चर्मरोग हा एक विषाणूजन्य आजार असून तो फक्त गोजातीय जनावरांमध्ये होतो. त्यामध्ये अंग ताप येणे, अंगावर गाठी येणे, नाकातून आणि डोळ्यातून एक चिकट स्राव येतो आणि त्याचबरोबर काही जनावरांमध्ये पायाला वगैरे सूज येते आणि ते लंगडतात. तर ह्यापैकी आपल्याला कुठलेही लक्षणे जनावरांमध्ये दिसले असल्यास आपण नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात संपर्क साधून त्या पशुवर उपचार उपचार घ्यावा. नियंत्रण करण्यासाठी आपला गोठा हा गोच गोठ्यामध्ये गोची निर्मूलन करावे. नियमितपणे जनावरांना जंतनाशक आणि गोचीडनाशक औषधी देण्यात यावी. आजपर्यंत पशुवैद्यकीय दवाखाना श्रीनेक नांदगाव कार्यक्षेत्रात आपण जवळजवळ चाळीस लंपी बाधित रुग्णांना उपचार केले असून त्यापैकी चौतीस रुग्ण हे ब पूर्ण बरे झाले आहे आणि सध्या स्थितीत सहा जनावरांना ट्रीटमेंट चालू आहे.
Maharashtra twenty four news channel, Nandgaon.